मित्रांनो, आपल्या देशातील पॉलिटिकल पार्ट्यांना एका गोष्टीचा लय छंद आहे आणि तो छंद म्हणजे निवडणुकीचा. हे लोक वर्षभर निवडणुकीमध्ये असतात. म्हणजे निवडणुकीचा यांना इतका छंद म्हणजे बाकीचे कामं राहिले बाजूला, इन्फ्रास्ट्रक्चर, बाकीचे सर्वसामान्य लोकांचे जनतेचे कामं राहिले बाजूला आणि हे लोक नुसते यांच्या निवडणुका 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 खेळत असतात. महाराष्ट्राच्या निवडणूक झाली, त्याआधी मध्य प्रदेश, छत्तीसगड, त्यानंतर लोकसभेची निवडणूक झाली, हरियाणाची झाली, जम्मू काश्मीरची झाली ना आता चालू आहे चर्चा वातावरणामध्ये दिल्लीमध्ये होत असलेल्या विधानसभेच्या निवडणुकीची. आणि दिल्लीमध्ये होत असलेल्या विधानसभा निवडणुकी भारतीय जनता पार्टीसाठी अत्यंत प्रतिष्ठेची आहे, कारण भाजपने 14ला 19ला अख्खा देश जिंकला, पण भाजपला दिल्ली जिंकता आलेली नाही आहे. आणि भाजप दिल्ली आपल्याकडं खेचण्यासाठी, दिल्ली जिंकण्यासाठी भारतीय जनता पार्टीने प्रचंड जोर हा दिल्लीमध्ये लावला आहे. आणि दुसरीकडं आम आदमी पार्टीचे arvind kejriwal यांना दिल्ली कुठल्याही परिस्थितीमध्ये आपल्या ताब्यात ठेवायची आहे. मित्रांनो, दिल्लीमध्ये जे आता विधानसभेची निवडणूक होत आहे, निवडणूक आयोगाने जरी तारीख अजून जाहीर केली नसली तरी सगळ्यांना माहिती आहे की फेब्रुवारी महिन्याच्या आतमध्ये दिल्लीमध्ये विधानसभेची निवडणूक होईल. दिल्ली विधानसभेमध्ये मित्रांनो 70 विधानसभेच्या जागा आहेत आणि 70पैकी तब्बल 62 जागा या आम आदमी पार्टीकडे आहेत आणि 8 जागा भारतीय जनता पार्टीकडे. आणि एकेकाळी दिल्लीच्या सत्तेवरती असलेली Congress party दिल्लीमध्ये झिरो झालेली आहे. दिल्लीमध्ये काँग्रेस पार्टीचा एकही आमदार दिल्ली विधानसभेमध्ये काँग्रेस पार्टीचा नाही आहे. मित्रांनो, ह्यावेळी जी दिल्ली विधानसभेची निवडणूक होणार आहे ही त्रिशंकू होणार आहे. म्हणजे भारतीय जनता पार्टी, aam admi party आणि काँग्रेस पार्टीमध्ये ही लढाई होणार आहे. यामध्ये आतापर्यंत आज आम आदमी पार्टीने आपले 70 उमेदवार जाहीर केलेत, काँग्रेस पार्टीने 21 जाहीर केलेत आणि भारतीय जनता पार्टीने 29 उमेदवार जाहीर केलेत. मित्रांनो, याआधी 2014ला जी दिल्लीमध्ये विधानसभेची निवडणूक झाली, या निवडणुकीमध्ये आम आदमी पार्टीने पहिल्या फटक्यात 28 विधानसभेच्या जागा जिंकल्या होत्या आणि arvind kejriwal यांनी काँग्रेस पार्टीचं समर्थन घेऊन ते सत्तेवरती आले होते. म्हणजे ज्या काँग्रेस पार्टीला त्यांनी 2011पासून शिव्या दिल्या, आपल्या मुलाबाळांची शपथ घेतली की मी काँग्रेस पार्टीबरोबर जाणार नाही, असंख्य भ्रष्टाचाराचे आरोप ज्या kajriwalनी ह्या काँग्रेस पार्टीवरती केले होते, शीला दीक्षित यांच्यावरती केले होते, त्यांच्याचबरोबर हे जाऊन सत्तेमध्ये 14ला बसले. त्यानंतर त्यांनी 49 दिवसानंतर राजीनामा दिला लोकपाल जनलोकपाल बिलाच्या वरून. त्यानंतर परत 15ला निवडणूक झाली आणि aam admi party सत्तेवरती आली. 20ला निवडणुका झाल्या, पुन्हा एकदा aam admi party सत्तेवरती आली. पण ह्यावेळेस ना दिल्लीमध्ये भारतीय जनता पार्टीच्या आशा वाढल्यात, कारण दिल्लीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आहे kajriwal यांची अँटी इन्कम्बन्सी. म्हणजे दिल्लीमध्ये arvind kejriwal यांनी जे लोकांना गाजरं दाखवली होते, स्वच्छ पाणी, नळाने पाणी है ना, लाईट फ्री, हे जे सगळे त्यांनी जे गाजरं दाखवले होते, हे गाजरं मित्रांनो इथं कुठंतरी फोल होताना दिल्ली सरकार दिसते आणि हे arvind kejriwal यांना सुद्धा माहिती आहे. त्यामुळं arvind kejriwal यांनी लोकसभा निवडणुकीच्या नंतरच दिल्लीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये रेवडी पॉलिटिक्स ज्याला म्हणतो, पुन्हा एकदा गाजरं दाखवायचं काम दिल्लीमधल्या लोकांना सुरू केलं आहे. म्हणजे 2100 रुपये पेन्शन योजना असेल, त्यानंतर ज्या फ्रीच्या ज्या त्यांच्या ज्या योजना स्कीमा असतात त्या सर्व स्कीमा त्या वाटायला सुरुवात केलेली आहे arvind kejriwalनी. कारण arvind kejriwal यांना सुद्धा माहिती आहे की यावेळेस दिल्लीमध्ये आपलं काही खरं नाही. इवन arvind kejriwal यांची जी सीट आहे नवी दिल्ली, ही सुद्धा धोक्यात आहे. मनीष सिसोदिया यांची जी पटपडगंज पारंपरिक विधानसभा मतदारसंघ होता तिथून ते पळाले आहे, ती जागा त्यांनी सोडलेली आहे. आणि atishi marlena ज्या दिल्लीच्या मुख्यमंत्री आहेत त्यांची जी कालकाजी ही जी विधानसभा मतदारसंघ आहे ना, हा सुद्धा धोक्यात आहे. कारण arvind kejriwal यांच्याबरोबर 10 वर्षाची अँटी इन्कम्बन्सी आहे आणि भारतीय जनता पार्टीने दिल्लीमध्ये रोहिंग्या जे अवैध घुसपैठी रोहिंग्या दिल्लीमध्ये घुसलेले आहेत यांचा मुद्दासुद्धा भारतीय जनता पार्टीने ऐरणीवरती ठेवला आहे. आणि या मुद्द्याचा भाजपला लोकसभेच्या निवडणुकीतसुद्धा फायदा झाला होता. देशभरामध्ये इतकी सरकारच्या विरोधामध्ये लाट असूनसुद्धा, एवढे नेरेटिव्ह काँग्रेस पार्टीकडून बिल्ड केलेले असूनसुद्धा ह्यावेळेस मात्र लोकसभेमध्ये दिल्लीमध्ये भाजपने 7 पैकी 7ही जागा जिंकल्या. भाजपने दिल्ली लोकसभेमध्ये तब्बल 6 उमेदवार चेंज केले होते. फक्त मनोज तिवारी एकमेव खासदार जे होते हे रिपीट झाले होते. 6 उमेदवार भारतीय जनता पार्टीने चेंज केले होते आणि चेंज करून सुद्धा भाजपने दिल्लीमधल्या 7ही जागा जिंकल्या होत्या. आणि त्यामुळं भारतीय जनता पार्टीची आशा आहेत या पल्लवी झाल्यात विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीने आणि भाजप विधानसभेसाठी दिल्लीमध्ये मजबूत तयारी करते. भारतीय जनता पार्टीने दिल्लीमधले मोठे नेते, सगळ्यात मोठे नेते, त्यामध्ये रमेश बिधुडी आणि प्रवेश वर्मा. प्रवेश वर्मा हे दिल्लीचे माजी मुख्यमंत्री साहेब सिंग वर्मा यांचे चिरंजीव आहेत. यांना निवडणुकीच्या मैदानामध्ये उतरवलंय आणि हे दोन नेत्यांना दिल्लीमध्ये भारतीय जनता पार्टीने लोकसभा निवडणुकीपासूनच ॲक्टिव्ह ठेवले. लोकसभा निवडणुकीमध्ये रमेश बिधुडी आणि प्रवेश साहेब सिंग वर्मा यांचं तिकीट भाजपने कापलं आणि यांचं तिकीट कापल्याच्या नंतर यांच्या गळ्यामध्ये दिल्ली विधानसभेच्या निवडणुकीची जबाबदारी तेव्हाच भारतीय जनता पार्टीने ठेवली होती. आणि त्यावेळेस त्यांना सांगितलं होतं की तुम्हाला नवी दिल्ली आणि कालकाजी या दोन विधानसभा मतदारसंघामधून लढायचं आहे.
या दिल्लीमध्ये त्रिशंकू परिस्थिती जरी असली तरी पण मित्रांनो, जर ग्राउंडवरती जर आपण फाईट बघितली तर Congress party कधी कुठं आपल्याला फाईटमध्ये दिसत नाही आहे. कारण काँग्रेसकडं शीला दीक्षित यांच्यानंतर जो एक प्रभावी नेतृत्व किंवा एक प्रभावी चेहरा काँग्रेस पार्टीकडे दिल्लीमध्ये नाही आहे. शीला दीक्षित यांच्यानंतर काँग्रेसला दिल्लीमध्ये एकही जागा जिंकता आलेली नाही आहे. म्हणजे जी Congress party दिल्लीमध्ये सत्तेवरती होती, शीला दीक्षित दिल्लीच्या मुख्यमंत्री होत्या, पण त्यांच्या काँग्रेस पार्टीला दिल्लीमध्ये एकही आमदार निवडून आणता आलेला नाही आहे. त्यामुळं काँग्रेस पार्टीचे जे ग्राउंडवरती जे दिल्लीमधलं जे केडर आहे हे पूर्णपणे विस्कळीत आहे. आणि जरी वरवर जरी त्रिशंकू फाईट असली, काँग्रेस पार्टीने आपले उमेदवार दिले असले, म्हणजे लोकसभेला aam admi party आणि Congress party एकत्र लढली आणि आता विधानसभेला एकामेकाला शिवाय देतात, काय राजकारण आहे. तर आता ही Congress party आणि aam admi party भाजप यांची जी त्रिशंकू फाईट आहे याचा फायदा भाजपला होणार आहे. कारण आम आदमी पार्टीची जी वोट बँक आहे, मायनॉरिटी असेल किंवा बाकीचे सर्व जे आम आदमी पार्टीची वोट बँक आहे ना, या आम आदमी पार्टीच्या वोट बँकला Congress party ही धक्का देणार आहे. त्यामुळं दिल्ली विधानसभेमध्ये भाजपच्या आशा ज्या प्रफुल्लित झाल्या त्याच्यामध्ये हे सुद्धा महत्त्वाचं कारण आहे. पण पॉलिटिक्स आहे आणि arvind kejriwal यांचं जे राजकारण आहे फ्री बीचचं पॉलिटिक्स, आणि ज्याचा त्यांना फायदा पण झाला आहे. आणि त्यांचं जे रेवडी पॉलिटिक्स आहे ते हळूहळू देशामध्ये पण सुरू झालेलं आहे, मध्य प्रदेश, राजस्थान, छत्तीसगड आणि आपल्या महाराष्ट्रातसुद्धा. त्यामुळं दिल्लीमध्ये काय होईल हे आता आपण सांगू शकत नाही आहे. पण आता जर आपण वातावरण बघितलं, आता जर बघितलं तर दिल्लीमध्ये भारतीय जनता पार्टीचं पारडं जे आहे हे मित्रांनो थोडंसं जड आहे.